हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात माझे फॅमिली? आणि बरी असणार, मी पण बरी आहे. आज आपला व्हिडिओ असा होणार आहे की आपण काहीतरी हे करत असतो की बाबा माझ्या याला काहीतरी हे नको व्हायला म्हणून मला कुठून तरी चांगली वस्तू भेटली पाहिजे. आता थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच आपण काळजी घेतो, तर काळजी घेतलीच पाहिजे आपल्या याची. आता थंडीच्या दिवसामध्ये होटं वगैरे फाटतात किंवा आपले गाल फाटतात आणि कलर पण आपल्याला आंघोळ करताना पण हे वाटतं. तर त्याच्यासाठी ना मी आता मला मिशोवरून मी हो प्रोडक्ट आणलेला आहे. मिशोवर मला खूप चांगल्या बजेटमध्ये आणि चांगल्या बजेटमध्ये घरपोच आणि लवकरच ऑर्डर आली माझ्या घरापर्यंत. घर सोप म्हणून आहे. तुम्हाला जर घर सोप घ्यायचं असेल तर माझ्या याच्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. आणि मिशोवर खूप कम किंमतमध्ये खूप चांगली वस्तू भेटते. मी आता किती दिवस झाले मिशोवरून शॉपिंग करते, तर मला खूप चांगला रिझल्ट मिळतो. सगळ्याच गोष्टीच्या वन नंबर मला वस्तू भेटतात. मी काहीही घेते तरी पण मला चांगलेच भेटतात. आणि आपल्याला रिटर्न जर करायचं असलं तर रिटर्न पण आपण करून दुसरा वस्तू घेऊ शकतो. आपल्याला असं नाही म्हणत की बाबा पैसे पैसे पण परत देतात जर आपल्याला आवडली नाही वस्तू तर. ही मला खूप मिशोची हे चांगलं वाटलं की बाबा ते लोक आपल्याला काही म्हणजे नाराज करत नाही. तर मी मिशोवरून वस्तू आणते आणि सगळ्या गोष्टीतला मला गॅरंटी फुल चांगल्या भेटतात. आणि मला हे मी प्रोडक्ट आणलेलं आहे. याच्यामध्ये 3 सोप असतात. घर सोप आहे, घर नाव आहे यांचं, घर सोप म्हणून आहे. तुम्ही हे करणार ना, सर्च करणार ना मिशोमध्ये, तर तुम्हाला घर सोप पण भेटणार. आणि माझ्या व्हिडिओला जर तुम्ही कमेंट केला तर मी तुम्हाला लिंक देऊन देईल. खूप मस्त, खूप भारी रिझल्ट येतो. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा ना, तर तुम्हाला खरंच वाटेल की काय बोलल्यात तुम्ही, आणि तुम्ही नक्कीच घेणार. एकदम वन नंबर घर सोप. आणि कुठं नकलीमध्ये फ्रॉडमध्ये फसू नका. कुठं कुठं नकली पण आहे, पण मिशोमध्ये कधीच हे भेटत नाही, फसवेगिरी होत नाही. आणि खूप मस्त प्रोडक्ट आहे. हे बघा, खूप सुगंध येते याची. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. आपण चांगलं असं आंघोळ करताना सगळ्या बॉडीला लावलं ना, खूप म्हणजे फरक पडतोय. बघा किती माझं हे हिरवं दिसायला लागलं एकदम. हे एल्बो असं किती छान झाक होतो बघा. असं म्हणजे दुसऱ्या साबणाचा असा फेस होतो, पण फेस झाल्यानंतर ते फक्त हे करतो, पण हे फेस व्हायच्या सोबत सोबत आपल्या हाताचा किंवा पायांचा असं डार्क सर्कल जे असतात ते पण ग्लो करणार. आणि बघा मी तुम्हाला माझी लादी बाथरूमची सफेद आहे म्हणून मी पाणी टाकून दाखवेल तुम्हाला किती माझ्या हातावरचा मळ निघाला लादीवर. ॲक्च्युली म्हणजे मी आंघोळ करतानाच पण बघितलेलं, तर मी म्हटलं आता हे हाताचा व्हिडिओ काढून दाखवायचा. बघा हे लादीवर किती घाण हे निघलंय हाताचं. हे बघा सगळं पाणीमध्ये दिसणार तुम्हाला. व्हाईट लादी आहे ना माझी, म्हणून मी तुम्हाला हे डेमो करून दाखवलं. आणि माझ्या हातात आता तुम्हाला दाखवते किती ग्लो आलेला आहे. किती छान माझ्या हातांना फरक झाला. तर खूप मळकट मळकट होते माझे हात, तर एवढं पुसलं ना किती ग्लो आला हाताला. एकदम छान झाले. मी हाताला तेव्हा साबणच नव्हता लावला, म्हटलं थोडंसं दाखवायचं. छान फरक पडतो. होते आणि म्हणूनच मी परत ऑर्डर केलेली आहे. पण याच्यामध्ये ना तुम्हाला एक सांगते मी, ओरिजिनलमध्ये ना आपल्याला सगळ्या गोष्टी इथं लिहून भेटतात ओरिजिनलच्या, आणि जे याच्यामधून ना डुप्लिकेट पण निघालेले आहे, ते डुप्लिकेट घेऊन तुम्ही फसू नका, कारण की ओरिजिनलमध्ये खूप म्हणजे असं <clears throat> tag वगैरेच बघायचं, नाव वगैरे बघायचं घर सोप म्हणून. आणि हे असे यांची पॅकिंग असते. खूप चांगला प्रॉडक्ट आहे हो. मी तर आधी एक यूज केलेला, मला खूप म्हणजे हे झालेलं, फायदा झालेला. माझी ते आजी आहेत ना, त्यांना पण म्हणजे हो खूप त्यांचा आंघोळ करताना त्यांना खूप चांगला वास येतो, तर ते बोलतात मला ह्योच सोप पाहिजे. मग मी त्यांच्यासाठी पण ऑर्डर केला आणि माझ्यासाठी पण ऑर्डर केला. आधी पण ऑर्डर केला होता, एक त्यांना दिला होता आणि दोन मी यूज केलेले होते. मस्त मला फायदा झाला. मस्त ते जे शी डस्ट वगैरे आपल्या अंगावर लागते ना ती सगळी याने निघते आणि खूप छान ग्लो पण येतो. हे जे आपले असे डार्क सर्कल होऊन जातात ना अंगाला, ते सगळे सॉफ्ट सॉफ्ट पण होतं आणि निघून पण जातात. त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आलेला. पहिला मागवला होता मी तो. हे बघा, खूप छान खुशबू येते याचीवाली, चंदनची आणि केसर खूप मस्त वाटतं. याच्यामध्ये केसरची खुशबू आहे ना, म्हणजे असे भरपूर मला वाटतं आयुर्वेदिकचे हे टाकले असं याच्यामध्ये, तर खूप छान आहे. मला तर खूप आवडलेला आहे. आणि असं बघा, असं लावला नाही हो तर इकडून थोडासा असा खरबड असा आहे. ह्यो कलरच तसा आहे की बाबा आपण त्याला लावला ना तर इकडून एवढा असतो आणि इकडून वेगळा असतो. हे सॉफ्ट इथं लावायचा <laughs> आणि हे असं खरबड असतं ना आपल्या अंगाला, म्हणजे जिथं चमडी आपली हे असते, कडक असते आणि आपला चेहऱ्याला आपलं एकदम म्हणजे सॉफ्ट पाहिजे म्हणून हे सॉफ्ट लावायचं. खूप छान वाटलं मला आणि मी हे प्रोडक्ट पहिले यूज केला. हे दुसरी वेळेस मी मीशोवरून मागवते. तुम्ही पण मागवा आणि यूज करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर मला लिंकवर मेसेज करा, मी लिंक देईल तुम्हाला. माझ्या व्हिडिओवर मेसेज करा, मी तुम्हाला लिंक देईल याचीवाली. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. मीशोवर खूप छान प्रोडक्ट भेटतात आणि तुम्ही प्रोडक्ट तुम्ही मीशोवर ऑर्डर करू शकता. खूप छान आहेत आणि आपल्या पैशाच्या बजेटमध्ये आहे. मी पहिले ऑर्डर केलेलं होतं ना, तर तेव्हा मला ह्यो भेटलेला. जेव्हा मी पहिली वेळेस ऑर्डर केलेला तेव्हा मी हे 3 सोप खूप छान निघाले होते आणि म्हणूनच मी परत ऑर्डर केलेली आहे. पण याच्यामध्ये ना तुम्हाला एक सांगते मी, ओरिजिनलमध्ये ना आपल्याला सगळ्या गोष्टी इथं लिहून भेटतात ओरिजिनलच्या, आणि जे याच्यामधून ना डुप्लिकेट पण निघालेले आहे, ते डुप्लिकेट घेऊन तुम्ही फसू नका, कारण की ओरिजिनलमध्ये खूप म्हणजे असं <clears throat> tag वगैरे बघायचं, नाव वगैरे बघायचं घर सोप म्हणून. आणि हे असे यांची पॅकिंग असते. खूप चांगला प्रॉडक्ट आहे ह्यो. मी तर आधी एक यूज केलेला, मला खूप म्हणजे हे झालेलं, फायदा झालेला. माझी ते आजी आहेत ना, त्यांना पण म्हणजे हो खूप त्यांचा आंघोळ करताना त्यांना खूप चांगला वास येतो, तर ते बोलतात मला ह्योच सोप पाहिजे. मग मी त्यांच्यासाठी पण ऑर्डर केला आणि माझ्यासाठी पण ऑर्डर केला. आधी पण ऑर्डर केला होता, एक त्यांना दिला होता आणि 2 मी यूज केलेले होते. मस्त मला फायदा झाला. मस्त ते जे शी डस्ट वगैरे आपल्या अंगावर लागते ना, ती सगळी याने निघते आणि खूप छान ग्लो पण येतो. हे जे आपले असे डार्क सर्कल होऊन जातात ना अंगाला, ते सगळे सॉफ्ट सॉफ्ट पण होतं आणि निघून पण जातात. त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आलेला. पहिला मागवला होता मी तो. हे बघा, खूप छान खुशबू येते याचीवाली, चंदनची आणि केसर खूप मस्त वाटतं. याच्यामध्ये केसरची खुशबू आहे ना, म्हणजे असे भरपूर मला वाटतं आयुर्वेदिकचे हे टाकले असतात याच्यामध्ये, तर खूप छान आहे. मला तर खूप आवडलेला आहे. आणि असं बघा, असं लावला नाही हो तर इकडून थोडासा असा खरबडासा आहे. ह्यो कलरच तसा आहे की बाबा आपण त्याला लावला ना तर इकडून एवढा असतो आणि इकडून वेगळा असतो. हे सॉफ्ट इथं लावायचा <laughs> आणि हे असं खरवड असतं ना आपल्या अंगाला, म्हणजे जिथं चमडी आपली हे असते, कडक असते आणि आपला चेहऱ्याला आपलं एकदम म्हणजे सॉफ्ट पाहिजे म्हणून हे सॉफ्ट लावायचं. खूप छान वाटलं मला आणि मी हे प्रोडक्ट पहिले यूज केला, हे दुसरी वेळेस मी मिशोवरून मागवते. तुम्ही पण मागवा आणि यूज करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर मला लिंकवर मेसेज करा, मी लिंक देईल तुम्हाला. माझ्या व्हिडिओवर मेसेज करा, मी तुम्हाला लिंक देईल याचीवाली. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. मिशोवर खूप छान प्रोडक्ट भेटतात आणि तुम्ही प्रोडक्ट तुम्ही मिशोवर ऑर्डर करू शकता. खूप.